सस्नेह जय जिजाऊ, जय शिवराय. मी शिवश्री उत्तम बापू रुक्मिणी गुलाब कामठे, जिल्हा अध्यक्ष, संभाजी ब्रिगेड. आपल्या सर्वांच्या कृपेने, आशीर्वादाने मी आजपासून Uttam Kamthe या नावाने यूट्यूब चॅनल सुरू करत आहे. आपल्या सर्वांचे आशीर्वाद मला मिळावेत व माझा हा चॅनल सर्वसामान्य जनतेचा आवाज बनेल ही एक माझी अपेक्षा आहे. उपेक्षित, वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी मी प्रामुख्याने प्रयत्न करणार आहे. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही अनेक सामाजिक उपक्रम करत असताना मराठा आरक्षण चळवळ असो, इतर आरक्षण चळवळ असो किंवा समाजाचे विविध प्रश्न असो, अनेक प्रश्नावर एक परखड भूमिका मांडण्यासाठी हे विचारपीठ आपल्या सर्वांपर्यंत पोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न आजपासून सुरू करत आहे. त्यासाठी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची व सहकार्याची मला नितांत गरज आहे. जर आपण माझा हा यूट्यूब चॅनल सर्व जनतेपर्यंत पोचवला तर मी खऱ्या अर्थाने समाजाला न्याय देण्यासाठी सज्ज आहे असं मला या ठिकाणी वाटेल. मी या चॅनलच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शिवचरित्राचं पारायण, खरं शिवचरित्र तुमच्या सर्वांपर्यंत पोचवण्याचा एक प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर सत्य इतिहास, अनेक संतांची, महंतांची, किंबहुना या महाराष्ट्रात लाभलेल्या प्रत्येक अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा इतिहास आपल्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करण्याचा माझा मानस आहे. तसेच विविध विषयांवर अनेक आंदोलनं असतील किंवा कोणाची समस्या असतील, या समस्या देखील मी माझ्या संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून तसेच शिवधर्म सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत न्याय देण्याचा व खंबीर बाजू मांडण्याचा प्रयत्न खऱ्या अर्थाने आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करणार आहे. मी आपणा सर्वांना या माध्यमातून दररोज माझा भेटण्याचा प्रयत्न असेल. आजच्या धकाधुकीच्या जीवनामध्ये वेळेअभावी आपल्या सर्वांची भेट घेणं शक्य होत नाही, परंतु या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याशी खऱ्या अर्थाने जोडला जाणार आहे. तसेच आपले काही अडचणी असतील किंवा आपली काही मतं असतील ती मला वेळोवेळी कळवत जावीत. मी त्यांचा देखील विचार करून किंवा त्यांचा आदर करून आपल्या मतांचा, आपल्या भावनांचा ते चांगल्या पद्धतीने समाजापर्यंत पोचवण्याचं कार्य हाती घेऊ इच्छितो. तसेच प्रशासन दरबारी देखील अनेकांच्यावर अन्याय होतो, त्यांच्या विरोधात देखील आवाज उठवण्यासाठी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी खऱ्या अर्थाने प्रयत्न करणार आहे. आपण सर्वजण मला ओळखतात. अनेक जणांपर्यंत मी माझ्या सामाजिक राजकीय वाटचालीमध्ये आपण सर्वांनी मला जवळून पाहिलं आहे, अनुभवलं आहे. मी एक सामान्य शेतकरी, शेतमजूर, गरीब कुटुंबातील असून आजवरच्या मी माझ्या परिस्थितीवर मात करून आज मी या एका उंच शिखरावर पोचण्याचा प्रयत्न केला आहे. या शिखरावर पोचण्यासाठी मला अनेकांनी सहकार्य केलं आहे, मार्गदर्शन लाभलं आहे. त्या सर्वांचा मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. तसेच इथून देखील पुढील काळात देखील आपण सर्वांनी मला या वाटचालीसाठी आपल्या शुभेच्छारूपी आशीर्वाद, तसेच या यूट्यूब चॅनलला, Uttam Kamthe YouTube चॅनलला आपण नक्कीच लाईक कराल, सबस्क्राईब कराल आणि शेअर कराल अशी मला निश्चित गॅरंटी आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ, संत तुकाराम महाराज, तथागत गौतम बुद्ध या सर्वांच्या आशीर्वादाने मी निश्चितच पुढील प्रवास माझा हा सामाजिक, राजकीय, त्याचबरोबर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मांडू इच्छितो. आपण सर्वांनी मला आपला चांगला एक सहकारी बंधू म्हणून माझ्या पाठीशी आपण आजवर सर्व उभे राहिला आहात. येथून पुढील देखील काळात आपण सर्वांनी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं अशी विनंती करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.